नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मी त्याचं मनापासून स्वागत करते आणि ह्याच्यात त्यांनाही दिसून येईल की सगळे जे विषय रेज होत आहेत ते कॉर्पोरेशनचे होत आहेत. याचा अर्थ या संपूर्ण खडकवासला भागात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये कॉर्पोरेशनमध्ये वन पार्टी म्हणजे एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे. आणि 7 वर्ष, 5 वर्ष निवडून ते आलेले आणि 2 वर्ष ते आता इलेक्शन नाही घेतलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं अपयश कॉर्पोरेशन लेवलच्या सगळ्या प्रश्नांचं त्यांना आता दिसून येईल.
पण दादा, हे सगळं खापर आहे ते तुमच्यावरती फोडतायत.
माझा काय
विरोधी पक्षाचे खासदार या ठिकाणी होते म्हणून हे सगळे प्रश्न सुटले नाही.
आता मला सांगा, नाही नाही मान्य आहे मला, STP हे मी करायचंय का कॉर्पोरेशनचं काम आहे?
दादा मतदारांना हे सांगतात.
तसं असेल तर आम्हाला द्या, आम्ही सगळा प्रश्न सोडून टाकू, काय प्रॉब्लेम नाही. कॉर्पोरेशनची पण जबाबदारी माझ्यावर द्या, विधानसभेची पण द्या आणि लोकसभेचे पण द्या. हे प्रश्न तुम्हाला 5 वर्षात या सगळ्या सत्ता आम्हाला द्या, आम्ही सगळे प्रश्न.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।